कडक उन्हात रेल्वेने प्रवास करणाऱ्या प्रवाशांची तहान भागविण्यासाठी आणि त्यांना दिलेला दिलासा देण्यासाठी रेल्वे यात्री एकता मजदूर संघाने एक प्रशंसनीय उपक्रम हाती घेतला. रविवार 4 एप्रिल रोजी अकोला रेल्वे स्थानकाच्या प्लॅटफॉर्म क्रमांक 2वर रेल यात्री एकता मजदूर संघाच्या कार्यकर्त्यांनी अहमदाबाद हावडा एक्सप्रेस, हावडा एक्सप्रेस, महाराष्ट्र एक्सप्रेस, गीतांजली एक्सप्रेस या चार गाड्यांमधून प्रवास करणाऱ्या प्रवाशांना थंड पाणी, सरबत आणि बिस्किटांचे वाटप केले. उष्ण हवामान पाहता अकोला येथील रेल यात्री एकता मजदूर संघाने आयोजित केलेल्या या सेवा कार्यात अनेक लोकांनी उदार हस्ते सहकार्य केले. अकोला येथे तैनात असलेले आरपीएफ एएसआय दीपक टिंगरे यांनी आर्थिक मदत करून सहाय्य केले. या मानवतावादी कार्यात सहकार्य केल्याबद्दल रेलयात्री एकता मजदूर संघाने अकोला रेल्वे स्टेशन व्यवस्थापक, सीटीआय आणि आरपीएफ पीसी यांचे आभार मानले आहेत. गाड्यांमध्ये बसलेल्या प्रवाशांनी संघाच्या या प्रशंसनीय प्रयत्नांचे कौतुक केले आणि त्यांचे आभार मानले.
ताज्या बातम्या आणि घडामोडी बघण्यासाठी महाराष्ट्र मेल या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.